ahmednagar शहरातील वकील हर्षद चावला हे एक जुगारी असून ते जुगार हरल्यानंतर लोकांना ब्लॅकमेल करतात असा आरोप चावला हल्ला प्रकरणातील आरोपी असद गफ्फार शेख यांनी केलाय. तर या प्रकरणावर चावला यांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेऊया. त्यासाठी आता आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेत वकील हर्षद चावला.
नमस्कार सर, news today 24 मध्ये तुमचं स्वागत. तुमच्यावर हल्ला जो झालाय तर त्या हल्ला करणाऱ्यांची तुम्ही जी नावं सांगितली त्या हल्लेखोरांवर गुन्हा देखील दाखल झालाय, पण त्यातील असद गफ्फार शेख जे आहेत त्यांनी घटना घडताना मी तिथे नव्हतोच, हर्षद चावला मला खोट्या गुन्ह्यात अडकवतायत असा आरोप त्यांनी केलाय, तर काय सांगाल याबाबत?
मॅडम, आता ते होते नव्हते ते तर तपासामध्ये किंवा इन्व्हेस्टिगेशन मध्ये कळणार. आता मी माझी बाजू मांडली, मी माझ्याकडून सांगितलं की ते होते. आणि कोणता गुन्हेगार किंवा कोणता चोर चोरी केल्यावर म्हणतो की मी चोरी केली, कोणी हे कबूल नाही ना करत. ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट राहिला, याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन होणार त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी उघड होतील.
मग ते हर्षद चावला हे जुगार खेळतात आणि त्यात हरल्यावर ब्लॅकमेल करतात याबाबतचा पुरावा असल्याचा एक व्हिडिओ देखील आपल्याकडे आहे असा आरोप असद गफ्फार शेख यांनी केलाय तुमच्यावर, तर याविषयी काय सांगाल?
त्यांचं काय आरोप प्रत्यारोप आहे त्यांनी ते सादर करावं. आणि मला काय नाही वाटत की असू बी शकते देखील, कारण काय कोणाचं एक तुम्ही AIचं नाव ऐकलंय का madam? AI, artificial intelligence. Yes. Artificial इंटेलिजन्सनी काय आहे, सध्या नरेंद्र मोदींची बी काही व्हिडिओज आहे एडिट करून हे केलेलं आहे. मध्ये रश्मिका मंदाना त्यांची बी देखील काही व्हिडिओज एडिट करून टाकलेली आहे. तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे काय झालेलं आहे मॅडम, कोणाची व्हिडिओ काही एडिट करून दाखवता येते, सोशल मीडियाला टाकता येते. आणि जे काय पुरावे असतील जर का ते खरे असले तर त्याला मी शिक्षा देखील भोगायला तयार आहे. त्यांच्याकडे काय देखील पुरावे असतील आणि ते त्यांनी कोर्टात सिद्ध करावे, त्यावर मी शिक्षा भोगायला तयार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
चालेल, ठीक, धन्यवाद मॅडम.